नमस्कार मित्रांनो, तर manohar Gunjal या आपल्या फेसबुक चॅनल किंवा आणि यूट्यूब चॅनल आपले सरचे स्वागत आहे. बघू शकताय, तुमच्यासाठी दोन टॉप क्वालिटीच्या मांडीवर दुसऱ्या वेताच्या गाया घेऊन आलोय. बघू शकताय,
कपडा भारी पाहिजे तिचा.
एक काळी आहे आणि एक सफेद आहे. बघू शकताय,
दोन्ही वस्तू टॉपच्या आहे.
बघू शकताय, एकसारख्या गाई आहेत, त्या मोठ्या मापाच्या गाई आहे.
खात्रीशीर गाई आहे. सडा अंगाची बांधण पहा तुम्ही तिची. ती ढवळी गाई चांगली आहे, त्याच्यात जबरदस्त दिसते एकदम. कपडाही चांगला आहे, पुढे विक्रीसाठी चांगली, दुधासाठी चांगली. दोन्ही गाई 22 ते 24 लिटर चालणार आहे, गॅरंटीशीर गाई आहे. तुम्ही ह्या गाई घ्यायच्या जर तुम्हाला असेल तर तुम्ही संपर्क करा. ह्या गाई चितळी गावातील राहता तालुक्यात, जिल्हा अहिल्यानगर आहे.